आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्ह्यामध्ये पोलीस पाटलांची 724 पदे रिक्त आहेत. ही पदे भरण्यासाठी शासनाच्या वतीने आज दिनांक 12 रोजी 24 परीक्षा केंद्रांवर परीक्षा घेण्यात आली. जालना, अंबड, परतूर, भोकरदन अशा 4 विभागात 724 पदांसाठी 8165 उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. शासनाला मदत करणारा ग्रामीण भागातील गाव पातळीवरचा महत्त्वाचा कणा म्हणून पोलीस पाटलांकडे पाहिले जाते. यासोबत गावामध्ये पोलीस पाटलांची एक शान देखील असते. त्यासोबत शासन आता दरमहा 15,000 रुपये मानधन देखील देणार आहे. त्यामुळे या परीक्षेसाठी तरुण तरुणींनी मोठ्या प्रमाणात परीक्षा दिली आहे. परीक्षेमध्ये पूर्ण पारदर्शकता यावी म्हणून परीक्षा केंद्राबाहेरच उमेदवारांना चप्पल, बूट, बॅग ठेवण्याचे आदेशित केले होते. त्याचप्रमाणे प्रत्येक केंद्रावर आणि प्रत्येक परीक्षार्थ्यांच्या खोलीमध्ये मोबाईल जामरही बसवले होते. त्यामुळे या केंद्राबाहेर परीक्षक, विद्यार्थी किंवा केंद्रप्रमुख यांचा जगाशी संपर्क तोडण्यात आला होता. या सर्व बाबींची जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी स्वतः पाहणी केली आहे. त्यासोबत त्यांच्यासोबत होत्या अपर जिल्हाधिकारी रीता मेत्रेवार. तर या सर्व नियोजनावर नियंत्रण ठेवून होते निवासी उपजिल्हाधिकारी शशिकांत हदगल आणि जालन्याचे उपविभागीय अधिकारी रामदास दौड. पाहुयात जिल्हाधिकारी या संदर्भात काय सांगतात.
आज पोलीस पाटील भरतीसाठी परीक्षा ठेवण्यात आलेली आहे आणि अशी परीक्षा जवळपास एक 10 ते 15 वर्षानंतर होत आहेत. आपल्याकडे जालना जिल्ह्यामध्ये 724 पद आता वेकेंट आहे. म्हणजे पोलीस पाटील एक खूप महत्त्वाचे कण असतो प्रशासनाच्या, अशी पद वेकेंट आहे म्हणून याच्यावरती कारवाई करणं किंवा पद भरणे हे खूप महत्त्वाची बाबी असल्यामुळे आम्ही ताबडतोब परीक्षा लावली. म्हणजे चांगल्या पद्धतीची परीक्षा आज आम्ही इथे घेत आहोत. तो एकूण 24 केंद्र आहे, 344 खोली आहे आणि 8000 उमेदवार आहे. आणि याच्यामध्ये आज जे काही ते परीक्षा देणार, त्याचे जे काही मार्क्स येणार त्याच्या आधारावर पुढची कारवाई होणार आहे. आणि आम्हाला असं वाटते की एक 15 दिवसात पूर्ण कारवाई पूर्ण करून, ही कारवाई पूर्ण करून आपल्याला जालना जिल्ह्यासाठी पोलीस पाटील भेटणार आहेत. फेअर आणि ट्रान्सपरंट परीक्षा होणे हे खूप महत्त्वाचे अंग असतो आणि म्हणून आपण प्रत्येक काळजी केलेली आहे. याच्यासाठी प्रत्येक सेंटरला जॅमर्स बसवण्यात आलेले आहे. प्रत्येक व्यक्तीची दोनदा फ्रिस्किंग झालेली आहे. त्यांचे कुठलेही बूट किंवा कुठलीही ज्वेलरी, मेटल डिव्हाइस कुठलेही अलाव केलेले नाही. स्मार्टफोन, बॉटलसुद्धा अलाव केलेली नाही. प्रत्येक सेंटरला इन्व्हिजिलेटर्स तर आहे, त्यांच्यासोबत 2-3 खोलीच्या मागे एक सुपरवायझरसुद्धा आहे, केंद्रप्रमुखसुद्धा आहे.
बेसिक बेसिक जे काही गोष्टी असते ते सगळी गोष्टी आणि प्रत्येक सेंटर केंद्राच्या व्हिडिओग्राफीसुद्धा आम्ही करत आहोत, कारण बरेच ठिकाणी आपण पाहायला मिळतो की डमी कॅन्डिडेट्स येतात परीक्षा देण्यासाठी. तर अशी कुठली बाबी घडणार नाही आणि एक चांगला एक्झाम आपण घेऊ शकतो आणि जे मेरिटोरियस कॅन्डिडेट आहे त्यांची निवड होणार, याच्यासाठी आपला फोकस आहे.